काही वर्षानंतर प्रत्येक पक्षाला राज्यस्तरीय अधिवेशन घ्यावं लागतंय आणि शेतकरी कामगार पक्ष हे अधिवेशन घेत असताना पंढरपूर पांडुरंगाच्या नगरीमध्ये सर्व राज्यातल्या नेते मंडळींना आणि पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. पक्ष संघटना मजबूतीकरण आणि बळकटीकरणाचा हा अधिवेशनाचा उद्देश आहे. त्याचबरोबर आज पक्षाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन आहे. दरवर्षी राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व आहे त्या त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात वर्धापन दिन साजरा केला जातो आणि त्याच निमित्ताने दोन्हीही उद्देश या ठिकाणी आपल्याला साध्य करता येतील या उद्देशाने या ठिकाणी अधिवेशन बोलवलेलं आहे आणि आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा आहेत त्याच्या निमित्ताने या अधिवेशनामध्ये काही राजकीय ठराव पारित होणार आहेत. निश्चितपणे शेतकरी कामगार पक्ष आणि डाव्या विचाराचे सर्व पक्षाचे प्रतिनिधी यांनी महाविकास आघाडीला पूर्ण ताकदीनं पाठिंबा दिला आणि हा पाठिंबा देत असताना अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एकही जागा आम्ही मागितली नव्हती आणि विधानसभेला आम्ही पंचवीस ते तीस जागा सर्व डाव्या विचाराचे आणि शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीकडे मागतोय आणि तेवढ्या ताकदीनं महाविकास आघाडीतील घटक पक्ष आम्हाला सहकार्य करतील, पाठबळ देतील अशा आशा आहेत. निश्चितपणे सात दशकं सांगोला तालुका आणि मतदारसंघावरती शेतकरी कामगार पक्षाचा विचार आबासाहेबांनी रुजवला. दोन दोन तीन तीन चार चार पिढीनं तो विचार जपला आणि आत्ताची नवीन पिढी सुद्धा आबासाहेबांचा विचार आणि शेतकरी कामगार पक्षाचा विचार जपत आहे. हे होत असताना मागचा पराभव हा निसटता पराभव झाला होता. या येणाऱ्या विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये सांगोला मतदारसंघावरती निश्चितपणे लाल बावटा फडकेल अशी आम्हा सर्वांना आशा आहे आणि त्याच्यासाठी काम जोरात चालू आहे. शेतकरी कामगार पक्ष हा केडर बेस पार्टी आहे. मी वारंवार या प्रश्नाचं उत्तर देत असतो, आजही तेच देईन की केडरनी घेतलेला निर्णय, कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय हा शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी मान्य करतात आणि निश्चितपणे कार्यकर्ते आणि सरचिटणीस हा निर्णय घेतील. कुणीही उमेदवार त्या ठिकाणी उभा केला तो उभे उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यासकट सर्व तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची असेल, एवढंच सांगतो.